प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग. जगाचे जगद्गुरु, देहूचे निवासी, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, श्रीमंत आणि श्री संत माझे तुकोबाराया, जगदवंदनीय संतश्रेष्ठ माझे तुकोबाराया, या तुकोबारायांच्या काल्याच्या प्रसंगातील असणारा हा अभंग. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. आजचा असणारा हा काल्याचा प्रसंग. इतर वेळेला संत आणि देव यांच्या चरित्राचं वर्णन करावं आणि आजच्या दिवशी मात्र आपल्याला बांधून दिलेलं असतं की काल्याच्या प्रसंगी भगवान कृष्ण परमात्म्याच्या लीलांचं वर्णन करावं. विठ्ठला विठ्ठला. तुकोबाराया वर्णन करतात, उपजोनिया पुढती येवो, आम्ही परत जन्माला येऊ. आईच्या पोटातील नऊ महिनेच असणार कष्ट सोसून आम्ही जन्माला येऊ. कारण एकमेव आहे, एकमेव कारण असं आहे, या पृथ्वी तलावरती जन्माला येण्याचं कारण म्हणजे असं, या पृथ्वी तलावर जो काला आम्हाला खाण्यासाठी मिळणार आहे, हा काला वैकुंठामध्ये सुद्धा तो काला आम्हाला मिळत. इतकं महत्व काल्याचं या पृथ्वी तलावरती आहे, या कलियुगामध्ये आहे. म्हणून तुकोबाराया सांगतात, काला खायला जर मिळत असेल, काल्याचा प्रसादाचा लाभ जर आम्हाला मिळत असेल, तर त्या काल्यासाठी आम्ही परत जन्माला येऊ. उपजोनिया पुढती येऊ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. भगवान कृष्ण परमात्मा नंदबाबांच्या पोटी जन्माला येतात. पोटी म्हणण्यापेक्षा वसुदेव देवकीच्या पोटी जन्माला यावं, नंदबाबा यशोदांनी सांभाळ करावा, असा माझा कृष्ण परमात्मा. बरीच लोक म्हणतात, महाराज आमच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे, संकट आहे, आमच्यासारखं दुःख कुणालाच नसेल. पण एक सांगू का तुम्हाला, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा जगाचा जनित जन विश्व निर्माण करावं, ज्यानं सर्व आम्हा तुम्हांचा निर्माता जो भगवान परमात्मा आहे, त्या भगवान परमात्म्याचा जन्म तुरुंगामध्ये व्हावा. काय वैशिष्ट्य आहे? जेलमध्ये भगवान परमात्म्याचा जन्म व्हावा, तिथून बाहेर यावं, तिथून दुसरीकडे नदी पार पलीकडून जावावं. इतकं संघर्ष भगवान परमात्म्याने जन्माला येतापासून सोसावा, मग त्याच्या पुढे आम्ही काहीच नाही. लोक म्हणतात काय काय उपयोग आहे, नातेवाईक कामाची नाही, सख्खे नातेवाईक आमचा विरोध करतात. अहो सख्खे काय, भगवान कृष्णाचा सख्खा मामा, देवाचा मामा, देवाचा मामा असून मामानं भगवान परमात्म्याला सोडलं नाही, तर तुमची आमची काय कथा काढली. म्हणून महाराज सांगतात, या काल्याच्या प्रसंगाचं वर्णन करत असताना वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. वैकुंठामध्ये स्वर्गामध्ये जरी आम्हाला अमृत मिळत असेल, पण अमृतापेक्षाही ज्याचं मोठं महत्व आहे असा या पृथ्वी तलावरचा हा काला आहे. आणि या काल्याचं महत्व आम्हाला फक्त इथेच मिळतं आणि यासाठी आम्हाला परत जन्माला यायचं आहे. विठ्ठला विठ्ठला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, उपजून या पुढे ते येवो काला घाऊ दहिवात. भगवान परमात्मा जन्माला आले. जन्माला आल्यानंतर भगवान परमात्म्याने लीला कराव्या. लीला केल्यानंतर कंस मामाच्या युद्ध करण्यासाठी जावं. हे सगळं झाल्यानंतर कौरवांसोबत भगवान परमात्म्याने सारथीपणा करावा. अर्जुनाचा सारथी भगवान परमात्मा बनलेला असताना अर्जुनानं सांगितलं, बाबा युद्धामध्ये काही मदत करशील का? कृष्ण आमचा एवढा खोडीचा. कृष्णानं सांगितलं, आम्ही युद्धामध्ये मदत करणार नाही, शस्त्र उचलणार नाही, युद्ध करणार नाही, बसून फक्त सल्ले देईल. काय सांगावं कृष्णाने, मी बसेन तुझ्या पुढे आणि फक्त सल्ले देईल. मग दुर्योधन दुर्योधनाने विचारलं, देवा काय प्रसंग आहे बघा. भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना कृष्णाचं चरित्र जर तुम्ही ऐकायला गेले, वाचायला गेले तर अजब आहे. अजब म्हटल्याशिवाय चालणार नाही का? त्याचं कारण तुम्हाला सांगू का? रामाचं चरित्र आचरणात आणावं. काय सांगतात? आचरणात आणायचं असेल रामाचं चरित्र आचरणात आणावं आणि कृष्णाचं चरित्र फक्त उच्चारावं, म्हणजे बोलावं. आचरणात आणायची गरज. जर तुम्ही आचरणात आणायचं ठरवलं, एकदा काल्याचं कीर्तन झालं आणि कीर्तनात सांगितलं भगवान कृष्ण परमात्म्याला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. कार्यक्रम संपला आणि पाया पडायला आलं, जय हरी. म्हणलं जय हरी. काही नाही म्हणलं, लय भारी कीर्तन झालं. म्हणलं धन्यवाद. हा म्हणे कीर्तन ऐकून मला मोटिवेशन झालं तुमचं कीर्तन ऐकून आणि काहीतरी करावं वाटतंय कीर्तनातलं. म्हटलं काय करतो बाबा? काही नाही म्हणले, तुम्ही सांगितलं ना कृष्णाने सोळा हजार बायका केल्या, मग काही नाही म्हणे मला एकच आहे, अजून एक करू का? हजार नाही पण एकच करू का? त्याला म्हणलं कृष्णानं सोळा हजार केल्या म्हणून तुला एकच बायको वाढीव करायची आहे. मग भगवान कृष्ण परमात्म्याने डोंगर करंगळीवरती उचलला, तू दगड उचलून दाखव. अग्नी गेला, तू नुसता चटका उदबत्तीचा खाऊन दाखव. कृष्णाचं चरित्र उच्चार आचरणात जरी आणायचं असेल तरी मग सगळंच आचरणात आणायचं जमत असेल तर आचरणात आणायला काही हरकत. म्हणून संत महात्मे सांगतात, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळे देवे गोकुळे. भगवान परमात्मा गोकुळामध्ये राहत असताना गवळणीने देवाच्या आईकडे यावं, देवाच्या आईला तक्रारी सांगाव्या, तुझ्या बाळानं असं केलं, तुझ्या बाळानं तसं केलं. पण आई कशी असते माहिती ना, लोकांचं लेकरू किती चांगलं असलं तरी ते आईला आवडत, आणि स्वतःच शेमडं असलं तरी बया काय ग मावा लेकरू नाकपुस, ते शेमडं असले त्या दोन्ही नाकातलं गळत असू दे आणि त्यांना नुसतं असं जरी केलं ना तरी आई त्याला कवटाळते, बया शेंबड पुसतय ग, कसं पुसतय ग. याला आईचा लाड म्हणतात ना. आई म्हटलंय कुणाला? लेकुराचे हित जाणे माऊलीचे. पण महाराज सध्याच्या काळामध्ये प्रसंग असा आहे, सध्याच्या काळामध्ये असं आहे, पोरं हरिनामाला लागलेली, आईचा लाड अति भोवायला लागलाय. कशामुळं? ऐका, सध्याची आई पोरांना कुठल्या मार्गाला गेलेले आवडतात. एका गावात आम्ही कीर्तनाला गेलो, आईचं वर्णन सांगते तुम्हाला. कीर्तनाला गेलो, असंच दुपारचं कीर्तन, काल्याचं कीर्तन, कार्यक्रम संपला. कार्यक्रम संपला आणि आम्ही गप्पा मारत बसलो. आपलं ते नारळ वगैरे द्यायचं राहिलं होतं, म्हटलं तोपर्यंत आपलं गप्पा मारा बसलो बसलो. एवढ्यात गावातली एक वयस्कर आजी माझ्या जवळ आली. अंगावर लुगडं, हातामध्ये काठी, तोंडामध्ये दाताचा पत्ता नाही, अंग थरथर कापतय, अगदी झुक्कल वय झालेलं. आली माझ्याजवळ, दर्शन घेतलं आणि मला म्हणते, बाई, म्हणलं काय आजी, राती का नाही लई भारी कीर्तन केलं ग माय. म्हणलं आजी तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांची कृपा पाहिजे, चांगलंच होते. तसं नाही माय, मला लई आवडलं. मग चला घरी चहाला. म्हणलं चहाला मोठा माणूस आहे, बोलावतोय, गेलं पाहिजे. चहा तर काही मी पित नाही, पण बोलावलं म्हटलं तर जाणं आवश्यक आहे. म्हटलं चला. घरी गेलो, आजीच्या घरी गेलो. आजी गरीब नव्हती, आजी श्रीमंत. अख्ख्या गावात एकटीचाच बंगला. बंगल्यात नेलं, गादीवर बसवलं, एसी लावला, घरात चहा करायला सांगितलं आणि लागली माया संग गप्पा ठोकायला. आता गप्पा मारता मारता आजीनं मला एक प्रश्न विचारला, तो मला विचारू? म्हणलं विचारा ना. तुम्हाला किती लेकर हाये?
महत्वाचा मुद्द्याचा प्रश्न. म्हणला मला किती असून दे, तुम्हाला किती आहे? तुम्हाला किती आहे म्हणता बरोबर आजी ताट झाली. मला का नाही तीन पोरं आहे. म्हणलं चांगलंय. म्हणजे तसं नाही, मग काय करतात ते ऐका. म्हणलं सांगा. काय सांगावं माझं मोठं पोरग, हा बंगला त्यानंच बांधला. म्हणलं चांगलंय. चार गाड्या त्यानंच घेतल्या. म्हणलं चांगलंय. करतय काय? काय सांगावं म्हणे माझं मोठं, असं वाटत नाही नऊ महिने वज वागवलं म्हणून पांग पेटलं पोरानं, पांग पेटलं ग. मला वाटलं एवढं वर्णन नक्की मोठं कोणीतरी असलं पाहिजे. आजी करतय काय पोरग? आजी म्हणली काय सांगावं माझं मोठं पोरग, एवढा मोठा कोरोना आला, सगळं बंद होतं, भाजी बंद, किराणा बंद, मंदिर बंद, शाळा बंद, रेल्वे बंद, दुकान बंद, सगळं बंद होतं, कीर्तन बंद, पण मग या पोराचं दुकान मात्र चालू होतं ग. मला वाटलं मेडिकल असेल. म्हणलं आजी पुण्याचं काम केलं पोरानं, काय करतय पोरग? आजी म्हणली काय सांगू माझं मोठं पोरग गावाच्या बाहेर, काय सांगू म्हणे मावा पोरग गावाच्या बाहेर हातभट्टी लावली, तिथं धंदा करतय आणि समजा गाव त्याच्या मागू लागतंय. म्हणलं हात जोडले मावले, एवढं वर्णन करून मला सांगते बाई माझं दुसरं. म्हणलं करतय काय? शाळेत गेलं का? शाळा शिकून काही भेटत नाही. मग करतय काय? काय सांगू म्हणे माझं दुसरं, टपरीच्या मांग जुगाराचा अड्डा लावलाय आणि देवाच्या कृपेनं दोन्ही पोरं चांगले दिले बघा, असं का चाललंय. दोन पोराचं असं वर्णन केलं आणि आजी गप्पच बसली. मी म्हणलं आजी तुम्हाला तीन आहे ना? म्हणे हो. तिसऱ्यानं काय दिवा लावलं सांगितलं नाही मला. तिसऱ्याचं नाव काढता बरोबर तोंड वाकडं केलं, बोट मोडायला लागली ना. आजी म्हणते काय सांगू त्या मेल्याचं नाव तोंडात घेऊ वाटत नाही, बिघडलं वाया गेलं. मी विचार केला ज्यानं दुकान लावलं ते चांगलं, जुगार लावलं ते चांगलं, आणि हे वाया गेलं म्हणजे नेमकं करतं काय? म्हणलं आजी काय करतंय तिसरं? आजी म्हणली बया तुला सांगून तर उपयोगच नाही. म्हणलं आता मग बीपी वाढायला लागला, लवकर सांगा की तिसरं करतंय काय? आजी म्हणली काय सांगू माझं तिसरं, ट्रॅक्टरच्या चाका एवढ्या गळ्यात माळा घातल्या आणि तुमच्यासारखंच ह्या गावचं त्या गावला बोंबलं थिडतया. आता आमच्यावरी बोंबलं थिडते म्हणजे ते काय करते तुमच्या ध्यानात होता लक्षात ना.
दोन मुलं वाईट वळणाला लागले तर आई म्हणती वाह, आणि एक भजनाला लागला तो बिघडला. महाराज हे उदाहरण का सांगते मी? कारण आहे सध्याची परिस्थिती अशी निर्माण झाली, मुलं चांगल्या दिशेला गेलेली आवडत नाही, वाईट दिशेला गेलेली मुलं मग कशी का असेना पैसा कमवून आणतात ना, बस कुठल्या का मार्गाने आणेना असं नाही महाराज. घरामध्ये येणारा पैसा हा चांगल्या मार्गाने येणारा असावा तर त्याचं फळ लाभतं, अन्यथा त्याचं फळ लाभत. घरामध्ये येणारा पैसा आर्थिक परिस्थिती येणारी सत्कर्माने चांगल्या मार्गाने येणारी असावी. कुणाचं मन दुखवून घरामध्ये पैसा कधीच आणायचा, आणि जर तुम्ही आणला तर त्याचं फळ तुम्हाला भोगावं, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधी ना कधी ते भोगावं लागेल. कळणारही नाही तुम्हाला झालं काय, आणि मग कसं बोंबलत कसं काय झालं हे. अरे बाबा तू केलं त्याचं फळ आहे ना, जैसी करणी वैसी भरणी, म्हणून करताना चांगलं काम करावं. आणि काम चांगली करत असताना माझे भगवान परमात्मा वर्णन करतात, अर्जुनानं देवाला विचारावं, देवा श्रेष्ठ भक्त कोण, योगी कोण, अधिकारी ओळखायचा कसा? एवं सतत युक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते. श्रेष्ठ भक्त कोण? अर्जुनानं विचारलं देवाला, देवानं उत्तर दिलं, माझा भक्त ओळखायचा असेल ना सोपं आहे, अवघड काहीच नाही. मय्यावेश्य मनो यमाम नित्ययुक्त उपासते श्रद्धयां पर्योपेतास्ते मे युक्त आत्मा मतः. निष्ठेनं श्रद्धेनं जो माझी भक्ती करतो श्रेष्ठ योगी मी त्याला समजतो. मग देवाची भक्ती करायची असेल, देवाजवळ करायचं असेल तर संताशिवाय पर्याय. संत जवळ केले की आपोआप भगवंत मिळतो. मौलिदी हरिपाठामध्ये वर्णन करावं, देवाजवळ करण्याचा एकमेव मार्ग आहे. संताचे संगती मनो मार्ग गाती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे.
आकळावा श्रीपती येणे पंथे. देव जवळ करण्याचा मार्ग एकमेव आहे. संतांना जवळ करा, भगवंत आपोआप भेटल्याशिवाय राहत नाही. एकदा का देव भेटला काय घडणार आहे माहितीये का तुम्हाला? नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं, नवऱ्याच्या नावाचं जोडवं पायामध्ये घातलं आणि नवऱ्याच्या नावाचं कुंकू कपाळाला लावलं की नवऱ्याची जबाबदारी आहे तुमचा सांभाळ करावं लागतं. का? त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलंय, त्याच्या नावाचं जोडवं पायात घातलंय आणि त्याच्या नावाचं कुंकू कपाळाला लावलंय. नवऱ्याची जबाबदारी आहे बायकोचा सांभाळ करणं. अगदी तसंच पांडुरंगाच्या नावाची तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली, पांडुरंगाच्या नावाचा अष्टगंध बुक्का कपाळाला लावला आणि त्याच्या नावाचा जप मुखानं तुम्ही केला की त्या भगवंताची जबाबदारी आहे तुमचा सांभाळ करणं. त्याला करावाच लागेल. नाही करून सांगतोय कुणाला, करावं लागेल. पण त्याला आवाज दिला तर, आवाज दिला तर तो सांभाळणार, नाहीतर सांभाळणार. आणि देव असा आहे, मी मला वाटतं काल सांगितलं का नाही आठवत नाही, पण भगवंताजवळ वशिला चालत का चालतो? जसं आपली काही कामं करायची असेल वर तर आधी वशिला मग काम, तसं देवाजवळ वशिला चालत नाही महाराज. उदाहरण देऊ का तुम्हाला? देवाजवळ वशिला चालत नाही याचं एकमेव कारण भगवान परमात्म्याची बहीण म्हणवणारी द्रौपदी. सोपं सरळ उदाहरण देते मी तुम्हाला. कृष्ण परमात्म्याची बहीण म्हणून घेणारी द्रौपदी स्वतःला भाऊन म्हणून घेणारा कृष्ण परमात्मा. काय देवाचं वर्णन आहे बघा. देव जवळचे वशिला नातेवाईक काही बघत नाही, देव फक्त भक्ती बघतो, भक्तीच्या पलीकडे तो काही पाहत. तुम्ही कुणी असा त्याला काही घेणं देणं नाही. तुम्ही श्रीमंत असा, गरीब असा, पैसेवाली असा, बिना पैसेवाली असा, त्याला काही घेणं देणं नाही. त्याला फक्त भक्तीशी मतलब आहे, बाकी काहीच गरज नाही. विठ्ठला विठ्ठला.
कौरव पांडवांचं युद्ध झालं. कौरव पांडवांचं युद्ध झालं. युद्धाच्या आधी द्यूत खेळल्या गेलं. ऐका, युद्धाच्या आधी द्यूत खेळल्या गेलं. एका बाजूला कौरव बसले, एका बाजूला पांडव बसले. दोन बाजूला हे दोन पक्ष बसलेले असताना शकुनी मामाने फासा हातात घेतला, फासा टाकायला चालू केला. फासा खेळण्यामध्ये पारंगत असलेले शकुनी मामा हातामध्ये फासा घेतलेला आहे, फासा टाकणार, राज्यपणाला लावलं, हरलं. दागदागिने पणाला लावले, हरले. सिंहासन पणाला लावलं, हरलं. राजमहाल पणाला लावला, हरला. सगळं गेलं. राहिले पाच पांडव. राहिलेले पाच पांडवही पणाला लागले, पांडवही पणाला लागले, पांडवही हरले. सगळं गेलं. धनधान्य गेलं, सिंहासन गेलं, राजसिंहासन गेलं, संपदा गेली, सगळं गेलं. पाच पांडवही दास झाले. धर्मराजानं डोक्यावरचा मुकुट काढला, खाली ठेवला. ऐका, धर्मराजानं डोक्यावरचा मुकुट काढला, खाली ठेवला. हातात हात घेतले, मान खाली घातली, धर्मराजा बसले. विचार करतात काय करावं, विचार करतात काय करावं, काय करावं. विचार करत असतानाच शकुनी मामांना आवाज दिला, धर्मा लाव काहीतरी पणाला. धर्मानं सांगितलं, काय लावू, सगळंच तर गेलं, सगळं गेलं, काहीच राहिलं नाही, आता पणाला लावायचं काय? दुर्योधनानं आवाज दिला, धर्मा सगळ्यात महत्वाची गोष्ट अजूनही तुमच्याकडे आहे, तेवढी वस्तू पणाला लाव, खेळ संपेल. काय राहिलंय? सगळंच तर पणाला लागलंय. पाच पांडवांची पत्नी द्रौपदी पांचाली अजूनही आहे, पांचालीला पणाला लावा, खेळ इथं संपेल. महाराज, धर्मराजानं मान खाली घातलेली वर केली. भीमाच्या लक्षात आलं, दादा द्रौपदीला पणाला लावतोय. आणि भीमानं आवाज दिला, दादा एवढा वेळ मी काही बोललो नाही रे, राज्य गेलं, धनधान्य गेलं, सिंहासन गेलं, आपण स्वतः त्यांचे दास झालो, पण दादा मी काही बोललो नाही रे, पण आता मात्र बोलतो दादा, द्रौपदी आपल्या घरातली लक्ष्मी आहे, इज्जत आहे, आपली पत्नी आहे, द्रौपदीला पणाला लावू नकोस दादा, एवढं कर, ऐक दादा. धर्मा राजा हा असा राजा होता, त्याला नाही म्हणणं कधी जमलं नाही. आणि धर्मानं सांगितलं, मला पुढच्यानं मागितलंय आणि हा राजधर्म आहे, क्षत्रिय धर्म आहे, मला नाही म्हणता येणार नाही. द्रौपदी पणाला लावली, द्रौपदी पणाला लागली, शकुनीनं फासा टाकला, शकुनीनं फासा टाकला, द्रौपदी हरली. द्रौपदी हरली. दुःशासन आण बोलावून, दुःशासन द्रौपदीला आणायला गेला. द्रौपदी हरली आहेस, बोलावले महालामध्ये, चल.
द्रौपदीनं सांगितलं, मी यायला तयार आहे, मला माहिती मी तुमची दासी झाली आहे, मला माहिती मी तुमची नोकर झाली आहे, मला तुमच्या दारामध्ये दास्यत्व करायला यायचंच आहे, पण दुःशासना एक विनंती आहे, सध्या माझी येण्यासारखी अवस्था नाही, मी एक वस्त्र आहे, मी रजस्वला आहे. रजस्वला म्हणजे महिन्यातून चार दिवस आमच्या महिला बाजूला बसतात. या अवस्थेमध्ये द्रौपदी माता होती आणि द्रौपदी रजस्वला अवस्थेत असताना दुःशासन आणायला गेला आणि द्रौपदीने सांगितलं, माझी येण्यासारखी अवस्था नाही बाबा, हात जोडते तुझ्या पुढं, पण मला नेऊ नको, मी नंतर येते, उद्या येते, आज नेऊ नको. विचार केला नाही दुःशासनानं. काय प्रसंग आहे बघा, केस धरले द्रौपदीचे, फरफटत द्रौपदी दरबारात आणली, मधोमध आणून द्रौपदी उभी केली. द्रौपदीनं सगळीकडे बघितलं, बघतोस काय दुःशासना, लाव साडीला हात. द्रौपदीच्या साडीला हात लागला, साडीचा पदर दुःशासनाने धरला आणि साडी ओढणार एवढ्या द्रौपदीनं दोन्ही हातानं पदर ओढून धरला. कोणीतरी रक्षण करल, माझी मदत करल म्हणून ती सगळ्यांकडे बघायला लागली. त्या दरबारामध्ये सगळा दरबार तुडुंब भरला होता. सिंहासनावर बसलेल्या राजाकडे तिनं बघितलं आणि आवाज दिला, राजा तुमच्या सुनेवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, माझ्या अंगावरचं वस्त्र भर दरबारात काढलं जात आहे, अन्याय थांबवा, माझ्यावर होणारा अन्याय थांबवा, आणि नाही थांबवलं तर परिणाम भोगावे लागतील तुम्हाला, थांबवा हे सगळं. पुत्र प्रेमापुढे आंधळा झालेला राजा मान खाली घातली, इशारा केला, द्रौपदी तुझी मदत नाही करू शकत. शेजारी गांधारी होती, तिच्याकडे बघितलं, माते तू तरी आहेस ना ग, तुला तरी दिसतंय ना ग, डोळ्याला पट्टी बांधली असशील पण कानाला ऐकायला येतंय ना ग, तू पण स्त्री आहे, सगळी माणसं आहेत ग इथं, माझ्या अंगावरचे कपडे काढल्या जात आहेत, माझ्या अंगावरचं वस्त्र काढल्या जात आहे, माते रक्षण कर, तुझ्या पुढे पदर पसरते, वाचव मला. गांधारीनं हात वर केले आणि द्रौपदीनं विचार केला, डोळे असून जी बाई आंधळी झालेली आहे तिच्याकडे काय मदत मागायची मी. पाठीमागं वळलं, नवऱ्यांकडे बघितलं, पाच पती पांडव बसले होते, मान खाली घातलेले. राग आला द्रौपदीला. द्रौपदीनं विचारलं, हे धनुर्धारी अर्जुना, गांडीवधारी अर्जुना, तुमच्या धनुष्याची कीर्ती जगभर असताना स्वतःच्या पत्नीचं रक्षण करू शकत नाही तुम्ही, धिक्कार तुमच्या धनुष्याला. आपले पतीही आपलं रक्षण करू शकत नाही. हे बघितलं. आचार्य बसलेले होते, मोठे मोठे माणसं, वयस्कर माणसं. द्रौपदीने विचार केला, ही वयस्कर माणसं तरी माझी मदत करतील म्हणून तिनं बघितलं. कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, आचार्य वयानं मानानं अधिकारानं मोठे आहात, थांबवा माझ्यावर होणारा अन्याय अत्याचार कुठंतरी थांबवा.
गुरुवर्यांचं उत्तर काय आहे माहितीये का? गुरुवर्यांनी सांगितलं, द्रौपदी आम्ही तुझी मदत करू शकत नाही. का? या कौरवांचं अन्न आम्ही खाल्लंय. जोपर्यंत यांचं अन्न आमच्या पोटात आहे, रक्तात आहे, तोपर्यंत आम्ही तुझी मदत करू शकत. म्हणून म्हणतात माणसानं कुठं खावं, कुणाचं खावं, कसं खावं हे माणसानं समजलं पाहिजे. का? जसं अन्न तुम्ही खाल तशी तुमची नियत बदलत जाते म्हणतात. खाताना दहा वेळा विचार करावा. कौरवानं सांगितलं, गुरुवर्यांनी सांगितलं, या दुष्ट कौरवांचं अन्न पोटात आहे ग बाळा, म्हणून तुझी मदत करू शकत नाही. द्रौपदी रडायला लागली, काय करू तिला कळेना. एवढ्या भर दरबारात सगळी माणसं आहेत, माझ्या अंगावरचं वस्त्र निघलं तर काय होईल. रडायला लागली द्रौपदी, कळेना, तिला पर्याय राहिला नाही. आणि जेव्हा पर्याय आपल्याकडे राहत नाही तेव्हा माणूस फक्त शेवटी भगवंताला आवाज देतो. आणि मग मात्र द्रौपदीनं माझ्या भगवान कृष्ण परमात्म्याला साद घातली. हे कान्हा, हे कृष्णा, हे कन्हैया, गोविंदा मधुसूदना, देवा कुठे गुंतलास, ये ना धावून देवा.
द्वारकेच्या राया, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावेला, वेळ का सकया लावेला, वेळ का सकया लावेला, वेळ का सकया लावेला.